नमस्कार मुलांनो, Excel tuitionमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आज आपण पहिला दिवस हा दुसरीचा धडा आपण वाचणार आहोत. तर आता आपण सुरू करूया. या व्हिडिओच्या माध्यमातून मराठी वाचन कसे करायचे ते आ-, कळणार. तर आता आपण सुरू करूया. पहिला दिवस. मेची सुट्टी संपली. जून महिना आला. शाळा सुरू झाली. आज शाळेचा पहिला दिवस. मुले आज सकाळी लवकर उठली. आज शाळेत सगळेच भेटणार त्यामुळे सगळीच खुशीत होती. रतन, गगन, पवननेही सकाळीच आपली सगळी कामे केली. दूध पिऊन आणि खाऊ खाऊन शाळेची तयारी केली. आई येतो ग, पवन ओरडला. आई येते ग, गगन ओरडली. पवन, रतन, गगन शाळेला निघाली. वाटेत विठ्ठल भेटला, विमल भेटली, कुमुद भेटली. पुढे उदय, सांतान, हसन भेटले. दत्ता व शमी ही दोन नवीन मुले भेटली. शाळेत खूप मुले जमली होती. सगळी एकमेकांना भेटली. खूप खूप गप्पा मारू लागली. सुट्टीत कोणी काय केले ते एकमेकांना सांगू लागली. शाळेत मुलांना खूप दिवसांनी बाई व गुरुजी भेटले. अख्खी शाळा हळूहळू मुलांनी भरून गेली. गणगण घंटा वाजली. सगळी मुले रांगेत उभी राहिली. नवीन मुलांनाही रांगेत उभे केले. सगळी मुले एका आवाजात जनगणमन गाऊ लागली. एका आवाजात, एका सुरात सगळी मुले जागेवर जाऊन बसली. आता काय मज्जाच मज्जा. नवीन कहाणी, नवीन गाणी, नवीन धडे शिकणार, नवीन कविता गाणार, रोज रोज शाळेत हजर राहणार, शिकायला मागे नाही राहणार, नवे शिकणार खेळ, खुशीत जाणार वेळ. इयत्ता पहिलीतून आलो सगळे दुसरीत, दुसरीतून मग जाणार सगळे तिसरीत. मग मिळेल शाबासकी आईची, बाबांची, बाईंची, गुरुजींची. सगळेच शाबासकी देतील. वा वा शाब्बास अख्खी सगळी.